आंध्र प्रदेशमध्ये वायझॅकमध्ये आंध्र medical technical zone नावाने त्यांनी एक दोनशे पाचशे एकरामध्ये त्या ठिकाणी एक एसीझेड सारखी व्यवस्था उभी केली, ज्याच्यामध्ये medicalequipment आंध्र प्रदेश सरकारला लागणारे आणि खाजगी दवाखान्याला लागणारे जे आहेत ते तिथं तयार केले जातात आणि त्याच्या माध्यमातून तिथंच उत्पादन आणि तिथंच त्याची विक्री अशा पद्धतीची सोय आंध्र प्रदेश सरकारने केलेली आहे. महाराष्ट्राने सुद्धा त्या धर्तीवर Maharashtra medical technical zone तयार करावा अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे आणि त्यासाठी अतिशय योग्य असं ठिकाण जे आहे ते समृद्धी महामार्गापासून पुणे नाशिक रेल्वे, पुणे नाशिक हायवे आमचा जो आहे त्याच्या परिसरात कुठेतरी तो जर तयार करता आला तर निश्चितपणे त्याचा फायदा आमच्या बेरोजगार तरुणांच्या कामाला होणार आहे. सभापती महोदय, या माध्यमातून सरकारला माझी एवढीच विनंती आहे की शिक्षणाच्या सोयी सुविधा खूप उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु आता शिक्षण घेतलेल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये सरकारने काही ठोस भूमिका आणि ठोस असे कार्यक्रम हाती घ्यावे.